श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण कोणत्या तीन वस्तू वापरायच्या नाहीत या आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. हिंदू धर्मशास्त्रानुसार संक्रांती देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते तो रंग त्या सणाला पूर्णपणे वर्ज्य केला जातो. त्यानुसार यावर्षी संक्रांती देवी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून येणार आहे. त्यामुळे पिवळा रंग संपूर्णपणे कसा टाळावा? सणासुदीला घातले जाणारे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. याशिवाय पूजासाठी लागणारी हळद देखील पिवळी असल्यामुळे यावर्षी सोन्याचे दागिने आणि हळद वापरायची नाही का, असे अनेक प्रश्न अनेक महिलांना पडलेला आहेत. यंदाची मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आली आहे, त्यामुळे या दिवशी पिवळा रंग वर्ज्य आहे. म्हणजेच पिवळ्या रंगाचा वापर वापर या दिवशी करायचा नाही. मुळात पिवळा रंग उत्सवाचा रंग आहे. अगदी संक्रांतीच्या हळदी कुंकवात देखील हा रंग येत असल्यामुळे यंदा हळद लावायची का नाही अशा शंका अनेकांच्या मनात येत आहे. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पिवळ्या रंगाच्या कोणत्या वस्तू वापरू नयेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी माझा व्हिडिओ तुम्ही परिपूर्ण बघा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब देखील करा. संक्रांत काही वर्ष चौदा जानेवारीला तर काही वर्षी पंधरा जानेवारीला असते, परंतु यंदा संक्रांत दोन हजार पंचवीसमध्ये मंगळवारी चौदा जानेवारी रोजी असणार आहे. तसेच भोगी तेरा जानेवारीला असेल आणि किंक्रांत, ज्याला काही जण संक्रांतीची कर म्हणतात, ती पंधरा जानेवारीला असेल. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपर्यंत ते सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहेत. संक्रांतीला कोणत्या गोष्टीचे दान करावे? मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना अन्न, तिळगुळ किंवा तिळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे, चादरी किंवा खाण्याचे काही साहित्य दान करा. त्यामुळे अधिक पुण्य आपल्याला प्राप्त होते. गरिबाचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्याचप्रमाणे नंबर दोन, सौभाग्यवती स्त्रियांनी सौभाग्याच्या वस्तूचे दान करावे. मान्यतेनुसार सौभाग्याच्या चौदा वस्तू दान केल्याने आपल्या पतीचे आयुष्य वाढते आणि घरात नेहमी सुख शांती राहते. लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होत असते. त्याचप्रमाणे संक्रांतीला कोणते नियम आपण आवर्जून पाळले पाहिजे, तर ते नियम म्हणजे एक नंबरचा जो नियम आहे तो म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीचे शिळे अन्न आपण खाल्ले खाऊ नये. यामुळे तुमच्यामध्ये नकारात्मक शक्ती येऊ शकते. त्याचप्रमाणे नियम नंबर दोन, मकर संक्रांतीच्या दिवशी मा मांसाहार, दारू, कांदा, लसूण यांचे सेवन देखील करू नये. या दिवशी शक्य होईल तेवढा केवळ सात्विक आहार आपण घ्यायला हवा. नंबर तीन, मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणत्याही गरजू वृद्ध व्यक्तीला आपण त्रास द्यायला नकोय. नंबर चार, या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंटा किंवा वादविवाद करू नये. घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर आपल्या घरामध्ये कटकट निर्माण होत असते. तर आवर्जून या दिवशी वाद शक्यतो टाळावा. या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला मदत देखील करावी, त्यांचा अपमान आपण करू नये. नंबर सात, मकर संक्रांतीच्या दिवशी तुळस तोडू नये. असे करणे आपल्याला अशुभ मानले जाते. आता पाहूया संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी केल्या चांगलं असतं. त्याचप्रमाणे या गोष्टी केल्यास आपल्याला पुण्य प्राप्त होत असतं. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी सुरू केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येत असते. मग नम मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला धान्य आणि कपडे देखील दान करा. यामुळे भगवान सूर्याची वर्षभर विशेष कृपा आपल्यावर राहत असते. त्याच नंबर त्याचप्रमाणे नंबर तीन, मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्यानंतर सूर्याला आपण जल अर्पण करा. यामुळे वर्षभर आरोग्य आपले चांगले राहील. त्याचप्रमाणे आंघोळ करताना त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण तीळ घ्यावे. या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि सुहाग साहित्य दान केल्याने आपल्या घरातील जी काही गरिबी असते ती दूर होत असते. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्री सुक्ताचे हवन केल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे म्हटल्या जाते. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी आपण संध्याकाळी एक तेलाचा आणि एक तुपाचा दिवा लावावा. ज्या ठिकाणी तुपाचा दिवा लावला त्यामध्ये तीळ टाकावे. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला महत्त्व आहे. यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या नक्की घाला. या संक्रांतीला हिरव्या आणि लाल बांगड्या भरणे म्हणजे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. म्हणून सर्व सुवासिनी स्त्रियांनी लाल, हिरवा लाखेच्या बांगड्याचा चुडा आवर्जून भरा. यावर्षी मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाची कोणती वस्तू वापरू नये. यावर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली असल्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र तसेच साडी घालता येणार नाही. त्याऐवजी लाल, हिरवा, केसरी तसेच मकर संक्रांतीचा काळा रंगावर आधारित वस्त्र तसेच साडी परिधान करू शकतात. संक्रांतीच्या सुगड पूजनात हळदी कुंकवात हळद लावावी का, असा प्रत्येकांना प्रश्न पडलेला असेल. सौभाग्यवतीच्या दृष्टिकोनातून कुंकवानंतर हळद ही दुसरी महत्त्वाची गोष्ट असते. हळदीला जेवढे महत्त्व हिंदू धर्मात आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहे. परंतु यावर्षी मकर संक्रांत याच रंगावर आल्यामुळे बराच गोंधळ निर्माण झाला आहे. पण संक्रांतीचा सण मुळात सौभाग्याचा असल्या कारणामुळे या दिवशी हळदी कुंकवाला हळद नाही लावलं तर कसं चालेल? त्यामुळे संक्रांतीला तुम्ही हळद लावू शकता. संक्रांतीला सोन्याचे दागिने घालू शकतो का? संक्रांतीला यावर्षी पिवळ्या रंगाच्या वस्तू निषिद्ध जरी असल्या तरी आपण दागिने घालू शकतो. सोन्याचे दागिने हे काही वस्त्र नाही, तो शृंगार असून मकर संक्रांतीला सौभाग्यवती स्त्री सोन्याचे दागिने घालू शकते. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी म्हणजे वस्त्र आपल्याला वर्ज्य करायचं आहे. संक्रांतीला गजरा लावावा का? या संक्रांतीला अनेक जण अशा अफवा फैलावत आहेत की गजरा किंवा सोन्याचे दागिने, हळद लावू नये, पण असं काही नाही. फक्त संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून आल्यामुळे साडी किंवा कोणतेही पिवळे वस्त्र घालू नये एवढाच नियम आहे. गजरा लावायला काहीच हरकत नाही. पिवळ्या रंगाचे पदार्थ संक्रांतीला खाऊ नये का? संक्रांत दोन हजार पंचवीसमध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना असे वाटते की पिवळ्या रंगाचे पदार्थ जसे की वरण किंवा कोणतीही डाळ किंवा इतरही पिवळे पदार्थ खावे किंवा नाही. तुम्ही पिवळ्या रंगाचे पदार्थ खाऊ शकतात. पदार्थ खायला काहीच नियम नाहीत. जे पाहिजे ते खाऊ शकतात. फक्त पिवळ्या वस्त्राचे नियम पाळा. बाकीचे सर्व अफवा आहेत, त्यावर विश्वास ठेवू. पिवळ्या रंगाच्या वस्त्राचे नियम देखील फक्त संक्रांतीच्या दिवशी आहेत. म्हणजे फक्त संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे घालायचे नाहीत. इतर वर्षभर तुम्ही पिवळा रंग वापरू शकता. श्री स्वामी समर्थ.